सदलगा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष या पदाच्या निवडी कधी होणार? विकास कामांना गती केव्हा मिळणार? चिकोडी तालुक्यातील सदलगा नगरपंचायत ही एक स्थानिक प्रशासकीय संस्था. ही नुसती असून अडचण नसून खोळंबा या स्थितीत कार्यरत असलेली संस्था आज संपूर्ण शहरवासियांना पाहावयास मिळत आहे. परंतु या ठिकाणी स्थिर अशी कोणतीच सत्ता दीर्घकाळ पाहावयास मिळत नाही. प्रशासनाचे नियम, आरक्षणाचे नियम, त्यात पुन्हा राजकारण आणि कोणत्याच पक्षाचे बहुमत दीर्घकाळ नसणे यामुळे या शहराचा विकास खुंटला आहे. या नगरपंचायतीला आरक्षणामुळे गेल्या अनेक दिवसापासून अध्यक्ष उपाध्यक्ष निवड नाही. त्यामुळे शहरातील अनेक महत्त्वाच्या विकास कामांना गती मिळत नाही. त्यामुळे हे शहर विकास वंचित शहर म्हणून ओळखले जाते की काय अशी अवस्था प्राप्त झाली आहे. सदलगा शहराच्या आजूबाजूस असलेल्या सर्व नगरपंचायतमध्ये नुकत्याच कर्नाटक शासनाने जाहीर केलेल्या आरक्षणामुळे अध्यक्ष उपाध्यक्ष यांची नेमणूक होऊन तेथे भरपूर सुधारणा होत असताना सदलगा शहर मात्र विकासापासून वंचित राहत आहे. संपूर्ण शहरवासियांना या समस्येला तोंड द्यावं लागत आहे. परवाच कर्नाटक राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे नूतन आरक्षण जाहीर झालं, परंतु निवडी मात्र सदलगा शहरी झाल्या नाहीत. यामुळे शहरात उलटसुलट चर्चेचे पेवच फुटले आहेत. आता सध्या मुख्याधिकारी कार्यरत असून त्यांच्यावर कामाचा अतिरिक्त ताण पडत असून बरेच निर्णय हे प्रलंबित राहत आहेत. शहरातील पावसाने खराब झालेले रस्ते, गटारी, बसस्थानक दुर्दशा, सोमवार पेठ ते हनुमान मंदिर या मुख्य शहरातील रस्त्यांची दुरावस्था झाली असून त्याचप्रमाणे पाणीपुरवठा यामध्ये विस्कळीतपणा असून हंगामी व स्वच्छता कर्मचारी यांचे पगार, विद्युत खांबावरील बल्ब, गटारी साठी डास प्रतिबंधक फवारणी अशा बाबी काही अंशी उपेक्षित असून त्या पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण कार्यक्षम कार्यप्रणाली कार्यरत असली पाहिजे. नगरपालिकेचे निवडून आलेले सर्व प्रतिनिधी आपापल्या परीने आपापल्या परिसरातील वॉर्डातील समस्या नगरपंचायतीच्या सभेमध्ये मांडतील व शहराची सुधारणा होईल अशी आशा नगरवासियांची असताना विकास कार्य मात्र ठप्प झाल्यामुळे शहरातील नागरिक निराश झाले आहेत. राजकारण बाजूला ठेवून शहराचा विकास करून घेणं हे खरं शहाणपणाचं धोरण म्हणावं लागेल. यासाठी सदलगा शहरातील सुजाण नागरिकांनी राजकारणातील हेवेदावे बाजूला ठेवून विकास हाच ध्येय समोर ठेवून कार्याला गती द्यावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.